नमस्कार, सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी. खाजगी कसमादे शेतकरी कृषी उत्पन्न बाजार, ढोलबारे, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक येथे आपण भाजीपाला खरेदीचं कामकाज सुरू करीत आहोत. त्याचा शुभारंभ येत्या सोमवारी म्हणजेच 15 जुलै 2024 रोजी होत आहे. यासाठी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना तसेच सर्व हितचिंतकांना निमंत्रित करीत आहोत. या बाजार समितीमधील ठळक वैशिष्ट्य म्हणजे सुसज्ज market परिसर, सर्व प्रकारातील भाजीपाला खरेदी केली जाईल. त्याबरोबरच खरेदी झालेल्या मालाची जी रक्कम होईल ती तात्काळ शेतकऱ्यांना अदा करण्यात येणार आहे. तसेच शेतमालाच्या गुणवत्तेनुसार उच्च प्रतीचा बाजारभाव देखील देण्यात येणार. अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या हितासाठी आपण हा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न सुरू करीत आहोत. येत्या 15 जुलैला या खरेदीचं कामकाज सुरू होणार आहे आणि म्हणून आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. तसेच रोज म्हणजेच रविवार ते शुक्रवार दुपारी 2 ते 5 या कालावधीत आपलं हे भाजीपाला खरेदीचं कामकाज होणार आहे. ही निलावाची प्रक्रिया पार पडणार आहे. म्हणून परिसरातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपला हा भाजीपाला आपल्या या market मध्ये घेऊन यावा असं आपण सर्व शेतकऱ्यांना market च्या वतीने आवाहन करीत आहोत. त्याबरोबरच या भाजीपाला निलावाचं कामकाज रविवार ते शुक्रवार नियमितपणे 2 ते 5 या कालावधीत सुरू राहणार आहे. शनिवार हा बंद वार असणार आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकऱ्यांचा विकास हाच आमचा ध्यास हे ब्रीदवाक्य घेऊन आपण हा प्रयत्न सुरू करीत आहोत. आपण सर्वांनी चांगला प्रतिसाद द्यावा. या शुभारंभाच्या दिवशी म्हणजे 15 तारखेला आवर्जून 4 वाजता उपस्थित राहावं आणि हा आनंद द्विगुणित करावा असं नम्र निवेदन करीत आहोत. धन्यवाद.